नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
सर, काय सांगाल, जे आपले उमेदवार आहेत त्यांची प्रचार यंत्रणा आणि तुमचं जे काम कुठल्या जे चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहेत का?
नक्की 100% समाधानी आहे. तुम्ही आता पाहता इकडे फक्त मावळ विधानसभेतच नाही आहे किंवा वडगावमध्ये असं नाही आहे, पूर्ण पिंपरी चिंचवड मावळ विधानसभा असू दे, कर्जत खालापूर असू दे, पनवेल असू दे किंवा उरण, सगळे ठिकाणी पूर्ण म्हणजे या मावळ लोकसभेमध्ये 6च्या 6 विधानसभेमध्ये एक संयमी नेतृत्व उद्धव साहेबांनी एक संयमी माणूस म्हणून आपल्याकडे उमेदवार दिलेला आहे. त्यांचं नाव आहे संजोग वाघेरे पाटील. हे प्रत्येकाला इकडे माहिती आहे. इकडच्या जे अगोदर याच्या अगोदरसुद्धा इथून ज्या उद्धव बाळासाहेबांच्या एबी फॉर्मने ज्यांच्या सहीने इथले जे आमदार जे खासदार जे झालेले होते, आता त्यांचं नाव घेण्यात इच्छुक नाही आहे, त्याला गद्दार म्हणण्यात इच्छुक नाही आहे, कारण लोक आता त्यांच्या नावालाच कंटाळलेली आहेत. बघा त्यांचा नेचर आणि यांचा नेचर. आता येणारे आम्ही आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जे आम्ही जे आता जे दिलेले आहेत खासदार संजोग वाघेरे म्हणून आता होणारे जे आहेत त्यांचा तुम्ही स्वभाव बघा. प्रत्येकजण बोलतोय की एक चांगला संयमी माणूस आणि जमिनीवरचा माणूस, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा माणूस असा एक उद्धव साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. आणि कमी वेळेमध्ये आम्ही जिथे जिथे जातोय, आता मी स्वतः इथे मावळ लोकसभा समन्वयक आहे, प्रत्येक गावामध्ये मी जवळजवळ 1-1.5 महिना फिरतोय. प्रत्येक गावामध्ये इव्हन मी विरोधकांना त्यांच्यासोबतचे म्हणजे आमच्या विरोधक जे आहेत लोक, ती लोकंसुद्धा बोलतात की साहेब या वेळेला आम्ही तुम्हाला 100% उमेदवार तुम्हाला मदत करणार, कारण या मागच्या वेळेला या 1-1.5 वर्षापूर्वी या केलेली या लोकांनी गद्दारी आणि गद्दाराला धडा शिकवण्यासाठी संजोग वाघेरे साहेबांचा हा 100% विजय होणार.
मावळ मतदारसंघ हा खेडोपाड्यात पसरलेला आहे आणि दुर्गम भाग देखील याच्यामध्ये आहे. तर तुम्ही ज्यावेळेस आता जे यंत्रणा राबवणार आहेत तर तुमचे कार्यकर्ते तिथपर्यंत पोहोचणार आहेत का?
100% शिवसेना उद्धव बाळासाहेब साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत, सगळ्यात महत्त्वाचं भूमिका म्हणजे लक्षात घ्या, आम्ही राजकारण आमचं नंतर, आम्ही राजकारण फक्त 20% मानतो, आमची 80% समाजकारणाची भूमिका आहे. प्रत्येक गावखेड्यामध्ये तुम्ही जाऊन जर चौकशी जर केली, प्रत्येक गावखेड्यामध्ये तुम्ही जा, एक वाड्या वस्तीवरती जिथे गाड्या जात नाही आहेत, मी स्वतः 10-10 किलोमीटर 8-8 किलोमीटर मी ज्या ज्या ठिकाणी काही आदिवासी आमच्या पाड्या आहेत त्या ठिकाणी आम्ही जातो, चालत गेलेलो आहोत तिकडे. आम्ही कधी असा गाडीचा कधी विचार नाही केलेला आहे. 4-4 7-7 तास आम्ही चालत जाऊन तिथे आम्ही काम केलेलं आहे. आणि नक्कीच आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो कार्यकर्ता आहे, आम्ही फक्त उद्धव साहेबांचाच कार्यकर्ता असं नाही, आमची एक आघाडी आहे. इथे आम्हाला राष्ट्रवादी पवार साहेबांच्या राष्ट्रवादींची साथ आहे, काँग्रेसची साथ आहे, आपची साथ आहे, किती लोकांनी आम्हाला साथ दिली आहे. ते प्रत्येक कार्यकर्ते हे चळवळीचे कार्यकर्ते आहेत आणि समाजसेवेचे कार्यकर्ते आहेत. आम्ही प्रत्येक शेवटच्या टोकापर्यंत जाण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आणि जातोयच आहे आम्ही.
ज्यावेळेस तुम्ही मतं मागायला जाता त्यावेळेस तुम्ही आता कोणत्या मुद्द्याला अनुसरून लोकांमध्ये जनजागृती करणार आहात किंवा ते मुद्दे उचलून धरणार आहात?
लोकांची भावना आता आम्ही फिरता फिरताना किती ठिकाणी बघतो की रस्त्याचे वांदे आहेत. आज तुम्ही कालच पाहिलं असेल तर पनवेलमध्ये त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न होता जो प्रॉपर्टी टॅक्सचा. आपण काय पूर्ण तिथे ती लोक मागत नव्हते की टॅक्स आम्हाला पूर्ण सवलत द्या म्हणून. लोकांच्या भावनेला ह्यांनी कुठे हात घातला विचार करा ना. आज सगळ्यात लक्षात घ्या, आज सगळ्यात मोठा विषय जो आहे, आम्ही मला वाटतं एक 4-6 महिने किंवा वर्ष झालं असेल या मावळ लोकसभेमध्ये आपले फॉक्सकॉन जो प्रकल्प येणार होता, ज्या आपल्या मराठी तरुणांना ज्या नोकऱ्या मिळणार होत्या, ज्या आपल्या इथे मराठी घरं एक तयार होणार होती, चांगली जी पुढे पिढी आपली जाणार होती, तर एवढा मोठा फॉक्सकॉन सारखा प्रकल्प हे गद्दार आता जे गेलेत ना, ज्यांच्यासोबत जे आहेत त्याच भाजपच्या मोदीने तिकडे गुजरातला पळवला. आणि काय झालं परत तुम्ही लक्षात घ्या, गुजरातमध्ये जाऊन तो फॉक्सकॉन प्रकल्प टिकला का? त्यांनी स्पष्ट नकार दिला की ही गुजरातची भूमी ही व्यवसाय करण्याच्या लायकीची नाहीत. त्यांनी आशा गुंडाळून ते परत त्यांच्या गावी निघून गेलेले आहेत, त्यांच्या शहराकडे तिकडे निघून गेलेले आहेत. काय मिळवलं आम्ही? आम्ही काय मिळवलं? आम्ही शेवटी असेच आहोत ना. आज जर या खासदार बारणेंनी जर इथे त्यांना जर आपल्याला सपोर्ट केला असता, जर फॉक्सकॉनसाठी जर प्रयत्न केले असते थांबवण्यासाठी, तर नक्कीच इकडचे किती हजारो शेकडो आमचे जे इथे उच्च शिक्षित लोक आहेत ते चांगली इथे नोकरीला लागले असते ना. काय मिळवलं आम्ही सांगा तुम्ही ना. आज आम्ही आज मगाशीचा एक विषय निघाला होता, एका खेड्यापाड्यावरती पाणी नाही तिकडे, 300-350 काहीतरी मतदारसंख्या तिकडे होती, ते पाणी तिथे देऊ शकले नाही. तर नको नको त्यांना का आता नको नको त्यांनी व्यवहार करून त्यांना आता टँकरचा पुरवठा करता येते. तुम्ही असं काय करता येते? एंडिंगच्या लास्टच्या क्षणाला तुम्ही आता पैसे देऊन कार्यकर्ते घेताय का ते? आज विचार करा, आज आमचे संयमी होणारे खासदार, भावी आमचे खासदार संजोग वाघेरे पाटील यांच्याकडे एक कार्यकर्त्यांचा ताफा निघतो. एक वेळ त्यांची जर गाडी बाहेर पडली तर नाही ना म्हणता 25-50 त्यांच्या सोबत लोकांशी, 100 लोकांशी गाड्यांमध्ये फिरत असतात ते. आज त्यांच्याकडे पैसे देऊन सुद्धा माणसं मिळत नाहीत, हे त्यांचं दुर्दैव आहे.
सर, तुम्ही कोणकोणत्या विकास योजना राबवणार तुम्हाला संधी दिल्यावर?
बघा, 100% संधी आम्हाला लोक देणार आहेत, हे तुम्हालाही कल्पना आहे. याच्यात काय नवल नको सांगायला. आम्हाला आमच्या भावना हे जनतेच्या समाजाच्या हितासाठी आमच्या निगडीत आहेत. लोकांच्या ज्या ज्या हिताच्या असतील, लाईट असू द्या. आता बघा तुम्ही आता कुठे आहात? आम्ही अक्षरशः घामाने भिजतोय. तुम्ही आता मगापासून 1 तास वेटिंग केले ना, लाईट आहे का इकडे? आज बाजूला इकडेच आहे ना, सगळे इथे कारखाने उद्योगधंदे सगळे इकडेच आहेत. आज विचार करा, एवढ्या जर एक जवळजवळ 2 तासामध्ये जर लाईट कारखाने उद्योगधंद्याचे जर गेले असतील, ते लोक राहणार का इकडे सांगा तुम्ही? आहेत ना असे तालुक्याचे जे निगडीत प्रश्न आहेत, कुठलेही मुख्य प्रश्न जेवढे प्रश्न आहेत तेवढे आम्ही 100% सोडवण्याचा प्रयत्न करू. करूच नाही, करणार म्हणजे करणारच. हा आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब साहेबांचा वचन आहे.
उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
जय भवानी, जय शिवाजी.
संजय भाऊ वाघेरे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.